नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत हे प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिकृत ऑफिशियल परिपत्रक प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला 2 तारखेला जी गट ब संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच कंबाईनची जे ग्रुप बीची परीक्षा होणार आहे आपली प्री परीक्षा, त्याबद्दल ही अपडेट आहे. जे पण विद्यार्थी गट ब कंबाईनची परीक्षा देण्यासाठी जाणार असतील त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि खूप आवश्यक अशी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. बघा, यामध्ये काय दिलेलं आहे, 30 जानेवारी 2025. ठीक आहे. प्रसिद्ध पत्रक आज दिनांक 30 जानेवारी रोजी पुण्याच्या एका स्थानिक वृत्तपत्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 या परीक्षेची प्रश्नपत्रिका उमेदवारांना उपलब्ध करून देण्यासंदर्भातील बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भातील रेकॉर्डिंगही त्या वृत्तपत्राच्या हाती लागले असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच काही भ्रमणध्वनी क्रमांकावरून उमेदवारांना प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून पैशाची मागणी केली जात असल्याचे निदर्शनास आल्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भात स्पष्ट करण्यात येते की प्रस्तुत परीक्षेच्या सर्व प्रश्नपत्रिका अत्यंत कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित असून अशा बातमीमध्ये कोणतेही तथ्य नाही. उमेदवारांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच असे दूरध्वनी असल्यास contactsecretary@mpsc.gov.in या ईमेलवर या संदर्भातील तक्रार दाखल करावी. उमेदवारांनी अशा प्रकरणामुळे विचलित न होता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. प्रस्तुत प्रकरणी पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडून चौकशी करण्यात येत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग सचिव, ठिकाण नवी मुंबई.